नमस्कार, आज आपण एकदम कुरकुरीत तीळ पापडी किंवा तिळाची पापडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. आपण बरेच जण तिळाची कुरकुरीत चिक्की बनवतो, पण तुम्हाला जर एकदम पातळ आणि कुरकुरीत तिळाची पापडी बनवायची असेल तरी सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे. मी सांगितलेल्या या पद्धतीने जर तुम्ही तिळाची पापडी बनवली तर ती अजिबात चिकट चिवट होत नाही, एकदम कुरकुरीत अशी बनवून तयार होते. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तीळ पापडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण तीळ भाजून घेऊ. कढई मंद आचेवर ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात एक वाटी पांढरे तीळ. हे गावरान पॉलिश नसलेले तीळ आहेत, याला चव छान असते. तीळ आपल्याला खूप जास्त नाही, मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं हलक्या रंगावर भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनी तीळ असे हलक्या रंगावर भाजले गेले आहेत, थोडेसे फुलले. आता हे तीळ आपण काढून घेऊयात. आता तीच कढई पुन्हा गॅसवर ठेवून घेऊ आणि त्यामध्ये घालूयात ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गूळ घालून घेऊयात. याची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आता 1 चमचा पाणी टाकून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे जर चिक्कीचा गूळ असेल तर तो घ्या, नाही तर साधा गूळ घेतला तरी चालेल. मी इथे 1 वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दीडपट किंवा दुप्पट गूळ या ठिकाणी वापरू शकता. आता सतत हलवत हा गूळ आपल्याला संपूर्णपणे वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी 1 चमचा तूप टाकून घेऊ. तुपामुळे आपल्या चिक्कीला एक छान चकाकी येते. एक 1.5 ते 2 मिनिटातच आपला गूळ छान विरघळला. यामध्ये अजिबात गुळाचे खडे राहिलेले नाहीयेत. आता आपल्याला याचा कडक पाक बनवायचा आहे. त्यासाठी याला मंद आचेवर सतत ढवळत असं शिजवत ठेवायचं आहे. गूळ विरघळल्यापासून 2 मिनिटांनी आपण हे चेक करणार आहोत. एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये थोडासा गुळाचा पाक टाकून बघितला. हे बघा, याची अशी गोळी तयार होती आहे. ही गोळी अजून फारशी कडक नाही आहे, ती अशी हाताने दबली जाती आहे. आपल्याला कडक पाक हवा आहे, त्यामुळे याला 1 मिनिटभर आपण शिजवून घेऊ मंद आचेवर. पुन्हा याला सतत ढवळत राहायचं आहे. गुळाचा पाक बनवताना तो एकदम पटकन तयार होतो, त्यामुळे गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही, नाही तर पाक करपट होऊ शकतो. अजून 1 मिनिटभराने आणि गूळ विरघळला तेव्हापासून 3 ते 4 मिनिटांनी पुन्हा हे एक वेळ चेक करून घेऊ. एक 4 ते 5 मिनिटांनी पाक थोडासा घट्टसर झालाय आणि डार्क जाणवतोय. पुन्हा चेक करूयात. आता बघा, हा पाक एकदम कडक झालेला आहे. याला असं तोडलं की तो पटकन तुटतोय, याचा अर्थ आपला परफेक्ट पापडीसाठी किंवा चिक्कीसाठी पाक तयार आहे. पटकन यामध्ये भाजलेले तीळ टाकूयात आणि एकजीव छान मिक्स करून घेऊयात. लक्षात ठेवा, हे छान मिक्स झालं की गॅस लगेचच बंद करायचा आहे. तीळ मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे पटापट झटपट काम करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एका प्लास्टिक बॅगवर काढून घेऊ. प्लास्टिकला मी आधीच तूप लावून घेतलं होतं. आता यावर हे सर्व मिश्रण काढून छान असं गोळा तयार करून बेलण्याच्या साहाय्याने हे लाटून घेऊ. तुम्हाला जर हे प्लास्टिकवर लाटायचं नसेल तर तुम्ही एखाद्या पोळपाटावर किंवा स्टीलच्या ताटावर सुद्धा लाटून घेऊ शकता. फक्त त्याला तूप किंवा तेल आधी लावून घ्यायचं. आता लाटण्याला थोडंसं तूप लावून पुन्हा हे थोडंसं हलकंसं लाटून घेणार आहे, म्हणजे छान एकसारखं पातळ होईल. आणि हे हलकंसं गरम असतानाच आपण याचे काप करून घेणार आहोत. शक्यतोवर हे गरम असताना जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटायचं. प्लॅस्टिकचा वापर केला तर पापडी हवी तेवढी पातळ लाटता येते आणि पोळपाटावर लाटली तर पापडी थोडीशी जाडसर लाटल्या जाते. आता तुम्हाला हवे त्या आकारात याचे काप पाडून घ्या. हे हलकंसं गरम असतानाच काप पाडायचे आहेत. तीळ पापडी जर पूर्ण गार झाली तर आपल्याला याचे काप अजिबात पाडता येत नाही, त्यामुळे हलकंसं गरम असतानाच असे काप पाडून घेऊ. तर हे बघा, सगळ्या आपल्या इथे पापडी तयार आहेत आणि याचे काप सुद्धा आपण छान करून घेतले आहेत. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोल आकारात सुद्धा लाटून घेऊ शकता. तर आता याला 10 ते 15 मिनिटं गार करून घेऊ. 15 मिनिटानंतर आपली पापडी छान गार झाली आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही पापडी जवळपास 1 ते 1.5 महिना आरामशीर टिकते आणि एकदम मस्त चवीला कुरकुरीत लागते. तर इथे आपण एकदम कुरकुरीत तीळ पापडी कशी बनवायची ते बघितलंय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.